If man loves dog, he is good man. If dog loves man, he is good man. एखादा माणूस कुत्र्यावर प्रेम करत असेल तर तो चांगला माणूस आहे आणि एखादं कुत्रं माणसावर प्रेम करत असेल तर तो सुद्धा चांगला माणूस आहे. पण जर सरकार आणि शासकीय यंत्रणा जर एखाद्या कुत्र्यावर प्रेम करत असतील तर काय? तुम्ही म्हणाल ही काय भानगड आहे, पण हो, एका कुत्र्याला दिलेल्या एका सर्टिफिकेटमुळे अख्ख्या यंत्रणा तोंडावर पडल्यात. हर कुत्ते का दिन आता है म्हणत सोशल मीडियावर हे सर्टिफिकेट व्हायरल होतंय आणि या सर्टिफिकेटमध्ये दिसणाऱ्या या डॉग बाबूमुळे अख्ख्या निवडणूक यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. प्रकरण बिहारचं आहे, पण देशात सध्या या डॉग बाबूची चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रातही निवडणुका झाल्या होत्या, त्या दृष्टीनेही काही संबंध आहे का, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुधीर, Lokmat आपलं स्वागत. नाव dog babu, वडिलांचं नाव कुत्ता बाबू आणि आईचं नाव कुतिया देवी. हे आहे कुत्र्याचं ओरिजिनल रहिवासी सर्टिफिकेट. मागच्या आठवड्यात बिहारच्या मसौडी विभागात हे सर्टिफिकेट जारी करण्यात आलं. बिहारमध्ये सुरू असलेल्या मतदार यादीच्या पुनर्पडताळणी, ज्याला स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन किंवा SIR असं म्हटलं जात आहे, या मोहिमेदरम्यान हे प्रकरण घडल्यानं मतदार यादीतही घोटाळा झाला असल्याची शक्यता विरोधकांनी व्यक्त केलेली आहे. तिथल्या अख्ख्या राजकारणात सध्या या डॉग बाबूची चर्चा सुरू आहे. जिल्हा प्रशासनानं सोमवारी या प्रकरणावर बोलताना सांगितलं की 24 जुलैला मसोडी विभागात डॉग बाबूच्या नावानं हे सर्टिफिकेट होतं आणि त्यानंतर आता हे रद्द करण्यात आलेलं आहे. याचसोबत अर्जदार, संगणक ऑपरेटर आणि प्रमाणपत्र जारी करणाऱ्या अधिकाऱ्याविरोधात सुद्धा आता FIR दाखल करण्यात आलेले आहे. 3 जणांवर हे FIR दाखल करण्यात आलेले आहेत. हे का झालं, कसं झालं याचा अधिकाऱ्यांना अहवाल सादर करायला सांगितलेला आहे आणि दोषी जे कर्मचारी अधिकारी असतील त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई सुद्धा केली जाणार आहे. फक्त खोटं सर्टिफिकेट सापडतं आणि गोंधळ उडतो एवढंच हे प्रकरण नाहीये, तर यामुळं बिहारच्या निवडणुकीच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहे. त्यापूर्वी झालेल्या काही निर्णयांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. तुम्हाला आठवत असेल, 8-10 महिन्यांपूर्वी महाराष्ट्रातही विधानसभा निवडणुका झाल्या होत्या. त्यावेळी अचानक वाढलेल्या मतदारांच्या आकड्याबद्दल प्रश्न उपस्थित केले गेले होते विरोधकांकडून. कारण एप्रिल मे 2024 ला झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये 9 कोटी 30 लाख मतदान झालं होतं आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकी झाल्या 5 महिन्यांनी, त्यामध्ये 9 कोटी 70 लाख मतदान झालं. फरक लक्षात आला? 39 लाखाच्या जवळपास हे मतदान वाढलेलं होतं आणि यावरूनच प्रश्न उपस्थित केले गेले, फक्त 5 महिन्यात एवढं मतदान कसं वाढलं आणि 6 वाजेनंतर 76 लाख मतदान कसं झालं? निवडणूक आयोगाने यावर उत्तरही दिली, त्यावरून बराच काळ आरोप प्रत्यारोप सुरू होते. आता राहुल गांधींनी, विरोधी पक्षांनी आरोप केलाय की महाराष्ट्रात जसा मतदानाचा घोळ झाला होता तसाच बिहारमध्येही करण्याचा डाव आहे. प्रकाश आंबेडकरही महाराष्ट्रातल्या त्या प्रकरणात कोर्टात गेले होते आणि आता तसाच घोळ बिहारमध्ये सुद्धा करण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप विरोधकांनी केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेसाठी सुद्धा हे जाणून घेणं महत्वाचं असणार आहे. आता बिहारमध्ये जाऊ, पुढची स्टोरी फार इंटरेस्टिंग आहे.
बिहारमध्ये निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि पुढच्या काही महिन्यांमध्ये अर्थातच नोव्हेंबरच्या आसपास निवडणुका होतील. पण याच निवडणुकांपूर्वी तिथं एक वाद उभा राहिला होता आणि तो वाद होता निवडणूक आयोगानं SIR अर्थातच स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजे मतदार यादीची पुनर्पडताळणी करण्याचा निर्णय घेतला होता. यावर विरोधकांकडून आक्षेप घेतला गेला, आरोप झाले, टीका झाल्या, कारण या प्रक्रियेच्या माध्यमातून मतदारांना आपल्या नागरिकत्वाचे पुरावे सादर करणं बंधनकारक होतं आणि हे ठराविक लोकांना मतदार यादीतून वगळण्यासाठी केलं जात आहे असा आरोप विरोधकांकडून केला जात होता. आता पुढे जाऊ, ही SIR प्रक्रिया नेमकी काय आणि विरोधकांचा आक्षेप काय ते समजून घेणं महत्वाचं असणार आहे. निवडणूक आयोगाचं उद्दिष्ट असं आहे, निवडणूक आयोगानं सांगितलेलं असं याबद्दल की मतदार यादीतले चुकीचे नावं काढायचे आहेत, मृत्यू झालेल्या लोकांची नावं काढायची आहेत, जे स्थलांतरित लोक झालेले त्यांची नावं काढायची आहेत, डुप्लिकेट नोंदी ज्या होत्या त्या सुद्धा काढायच्या आहेत. पण विरोधकांचा आक्षेप याच्यावर असा आहे की या आडून वंचित घटक विशेषतः मुस्लिमांना वगळण्याचा हा प्रयत्न असणार आहे आणि यामुळं खऱ्या मतदारांचा हक्क हिरावला जाईल. विशेष म्हणजे आधार कार्ड अवैध ठरवल्यानं अनेक जण मतदानापासून वंचित होतील आणि यामुळे लोकशाहीची हत्या होईल असं विरोधक म्हटले होते. आणि ही मोहीम निवडणुकीपूर्वीच का हा सुद्धा प्रश्न उपस्थित केला गेला होता. अनेक ठिकाणी बूथ लेवल ऑफिसरने थेट लोकांची नावं काढून टाकली आहेत असा सुद्धा आरोप विरोधकांनी केलेला आहे. एकूणच या सगळ्या प्रक्रियेमुळे आमचे मतदार कमी होतील आणि भाजपला त्यांच्या फायद्यासाठी ही सगळी प्रक्रिया घडून आणायची असा सूर विरोधकांचा होता. निवडणूक आयोगानं यासाठी काही कागदपत्र सांगितलेले होते, हे सुद्धा महत्वाचे असणार आहेत. जसं मी वरती म्हटलं की आधार कार्ड त्यामध्ये इलिगल ठरवण्यात आलेलं होतं, मग कुठली कागदपत्र यासाठी वैध होती ती पाहूयात. निवडणूक आयोगानं यासाठी काही कागदपत्र मागितलेली होती, त्यामध्ये केंद्र व राज्याच्या कर्मचाऱ्यांचं ओळखपत्र असेल, निवृत्ती वेतन असेल, त्याची पेमेंट ऑर्डर जी असते ती असेल, 1 जुलै 1987 पूर्वी सरकार, बँक, पोस्ट किंवा इतर आस्थापनांनी दिलेली ओळखपत्र असतील सरकारी आस्थापनांनी, जन्म प्रमाणपत्र आहे, पासपोर्ट आहे, शैक्षणिक प्रमाणपत्र आहे आणि सगळ्यात महत्वाचं डोमेसाईल सर्टिफिकेट, हे लक्षात ठेवा, रहिवासी प्रमाणपत्र, वन अधिकार प्रमाणपत्र, अनुसूचित जाती जमाती किंवा इतर मागासवर्ग जे प्रमाणपत्र मिळत असतं ते प्रमाणपत्र, राज्य स्थानिक प्रशासनाने तयार केलेलं कौटुंबिक नोंदवही, सरकारने जारी केलेलं कोणतंही जमीन किंवा घर वाटपाचं प्रमाणपत्र. आता इथंच आलं ते निवासी प्रमाणपत्र किंवा ज्याला आपण रहिवासी किंवा डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणतो. हेच डॉक्युमेंट नसल्यानं अनेकांना मतदानापासून दूर राहावं लागतंय आणि त्यांचं नाव या यादीतून वगळलं जात आहे. आणि दुसरीकडं हेच सर्टिफिकेट, हेच डॉक्युमेंट मिळालंय एका कुत्र्याला, जो सुरुवातीला dog babu आपण पाहिला त्याला हे सर्टिफिकेट मिळालंय. हे एवढ्यावरच थांबत नाही, ट्रॅक्टरच्या नावानं सुद्धा प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र जारी करण्यात आलेले. सोनालिका सिंगा, वडिलांचं नाव बेगुसराय चौधरी आणि आईचं नाव बलिया देवी, असं एक ट्रॅक्टरला सुद्धा एक सर्टिफिकेट मिळाले.
प्रकरण फार इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे आता या संपूर्ण SIR प्रक्रिया जी सुरुवातीला सांगितली, मतदान यादीची पुनर्पडताळणी प्रक्रिया, ज्या माध्यमातून 7.24 कोटी मतदारांची पुनर्पडताळणी होणार होती, मग आता ती खरंच पारदर्शक आहे का? कारण डॉग बाबू सारख्यांच्या नावाने जर हे सर्टिफिकेट तयार झाले असतील तर हे फेक वोटर तयार करण्याचा डाव होता का? त्यातून कोणत्या पक्षाला फायदा होणार आहे? असे अनेक प्रश्न या प्रकरणामुळे आता निर्माण होत आहेत आणि अख्ख्या निवडणूक यंत्रणेवर, अख्ख्या SIR सिस्टीमवर, त्या प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. डॉग बाबू या प्रकरणातून तुम्हाला नेमकं काय लक्षात येत आहे, यावरच्या तुमच्या प्रतिक्रिया काय त्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूयात. तुर्तास तिथेच थांबूयात. पाहत रहा Lokmat.